Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. एमआयएम पक्षाचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार. धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमत यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला असून डॉक्टर सुभाष भामरे यांना दोन वेळा उमेदवाराची संधी देऊन त्यांनी दिलेली आश्वासने पूर्ण केलेली नाही. त्यामुळे मतदारांचा त्यांच्यावरती प्रचंड रोष असून या मतदारसंघातील शेतकरी तसेच समाजातील विविध घटकांच्या प्रश्नासाठी आपण काम करणार असल्याचं सांगत एमआयएमचे असदुद्दीन ओवैसी यांच्याकडे पाठिंबा मागणार असल्याचं देखील यावेळी अब्दुल रहमान यांनी सांगितलंय.
पाठिंबा तुम्हाला त्यांनी जाहीर केला की तुम्ही त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
मी असदुद्दीन ओवैसी साहेबांना पर्सनली ओळखतो आणि माझ्या त्यांची बोलणे चालू आहे. मी त्यांना पर्सनली रिक्वेस्ट करणार आणि लिहून त्यांनी आम्हाला सपोर्ट जाहीर करावे अशी मी त्यांना विनंती करणार.
गेल्या 10 वर्ष
तुमचा जो VRS
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.